नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? तर आजच्या हा या नवीन अशा स्पेशल ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं ढीगभर स्वागत करते. तर आजचा ब्लॉग आहे आपला फिटनेसवरून, की तुमच्या सगळ्यांचे खूप सारे कमेंट होत होते की ताई तू एवढी स्लिम अँड ड्रीम कशी काय, तर तू तुझी फिगर एवढी मेंटेन कशी काय केली. तर त्याच्यावरती मी तुम्हाला आजचा स्पेशल ब्लॉग आहे की मी काय एक्सरसाइज करते आणि मी काय खाते दिवसभर हे तुम्हाला डिटेल्समध्ये दाखवणार आहे. फक्त मी खातानाचाच टाईम दाखवणार आहे. सो आता आम्ही निघालोय जिमला. आता वाजले 10 आणि आता आम्ही निघतोय जिमला. तर हा फर्स्ट मीलमध्ये आहे बनाना आणि खजूर.
First meal. खजूर.
हा, जे की मी माझं खाऊन झालंय जस्ट नाव, आता हे खातायत. तर फक्त बनाना आणि खजूर खाल्लेत आणि आम्ही सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं. 10 वाजता म्हणजे लोक उठलं की चहा पोहे वगैरे ते घेतात. आम्ही चहा तर आम्ही सोडूनच दिलेला, विषयच येत नाही. पोहे वगैरे पण नाही, नाश्ता पण नाही.
गरम पाणी, फक्त गरम पाणी.
फक्त सकाळी उठल्यानंतर गरम पाणी, त्यात लिंबू पिळून ते, आणि त्याच्यानंतर 10 वाजता हे केळी आणि खजूर असं एकदम लाईट. आता चाललोय जिमला. हे खायचं पण कारण असं की थोडंसं ताकद राहते जिममध्ये, थोडी एक्सरसाइज करायला बेटर पडतं. तर शंभू गेला स्कूलला. माझा किचनवरचा पसारा असाच आहे, जे की तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल कशी असते माझी सकाळची धावपळ. तर आता आम्ही निघतोय जिमला. सो चला एक्सरसाइज काय करते आणि परत जिमवरून आल्याच्या नंतर काय काय खातोय ते असंच पुढे कंटिन्यू बघा. Let's go. तर आज आमचा जिममध्ये होता लेग डे. तर आज लेगची एक्सरसाइज करायची होती आणि जी की खूप डिफिकल्ट जाते. तर आहोंनी बघा, आहो खूप फास्ट मारतात. मी गेले की माझं डायरेक्ट तोंड वाकडं तिकडंच असतं, इथं तुम्ही बघू शकता, कारण खूप हेवी येते, मला पण जात नाही. पण आत्ता आत्ता जायला लागलं. स्टार्टिंगला तर अजिबात वेट जात नव्हतं, पण आता 2-3 महिने झाले जाते, तर थोडीशी प्रॅक्टिस व्हायला लागली आणि वेट पण जास्त जायला लागलं आहे. तरी पण थोडंसं हार्डच जातं मला करायला. तर ते झाल्याच्यानंतर इथं हे आणि लेगचं करायचं म्हणलं ना की जाम जीवावर येतं, कारण आहे ना 1-2 दिवस लेग एवढे दुखतात, त्याच्यामुळे लेग असं वाटतं स्किपच करावं, पण केलंच पाहिजे. म्हणजे शरीराच्या प्रत्येक भागाची एक्सरसाइज ही झालीच पाहिजे. तर मी कंटाळा करते, तर हे मला तिथं पण चिडवतात की उठ कर, म्हणजे एक पीटीला पर्सनल ट्रेनर लावायची मला गरजच नाही आहे, हेच माझे पर्सनल ट्रेनर आहेत. उगाच तिथं माझ्या मागं लागत असतात, असं कर तसं कर, आणि स्वतः बघा किती वेट मारतात. त्यांना सगळं इझी जातं. जेंट्सची ताकद आणि लेडीजच्या ताकदमध्ये तसा तर लय फरक पडतो, आहे की नाही. तरी तर मी उठून बसली, पण मला उठायचं जीवावर आलेलं, तर मला म्हणतात तू उठ चल भास कर. कंटिन्यू माझ्या मागं असतात ते जिममध्ये सुद्धा. तर इथं डंबल्स घेऊन वॉक चालू होतं. हे तर खूप डिफिकल्ट, एवढं अवघड जातं ना हे तर जाम. <laughs> तुम्ही इथं बघू शकाल माझं किती रेंगळत रेंगळत चाललंय. आणि आज ब्लॉगच्या नादात तर खूपच टाइमपास चाललेला माझा सगळीकडंच.
हो, पण मज्जा पण वाटते की एक्सरसाइज म्हणजे छान वाटतं करायला पण. पण हे लेग आलं की जाम जीवावर येतं. आणि लेग कसं आम्ही शक्यतो फ्राय.
किती वेट लावली चक्को आवाज, किती शायनिंग ती जाईल का?
जाते जाते. हां, ओके, परफेक्ट. उतर उतर.
चालायलाच येत नाहीये. राम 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 राम, पाय पार गेले कामात.
तो रेग्युलर स्टॉप.
जिम झाल्यानंतरचा रेग्युलरचा स्टॉप तो म्हणजे ज्यूस प्यायला. आणि हा ज्यूस पण पायनॅपल फिक्स असतो.
पायनॅपल.
त्याच्या मागचं कारण हे आहे की डायजेशन सिस्टीम चांगली होते, बरोबर ना?
आणि विदाऊट शुगर.
आणि विदाऊट शुगर, साखरेचा कण सुद्धा नाही टाकायचा.
आंबट लागला तरी
पानचट लागू दे, आंबट लागू दे, तुरट लागू दे, तसंच प्यायचा Without sugar.
तसं प्यायचं.
सध्या आमच्या डाएटमध्ये झिरो शुगर आहे, है ना? Zero sugar.
No sugar diet चालू आहे.
पोचलो घरी. घरी पोचलोय 11:30 वाजता आणि हे गेलेत पहिलं आवळे तोडायला. आल्या आल्या विटॅमिन सी, होय विटॅमिन सी ते खाणार आहेत, मी घेते विटॅमिन डी. उन्हात ना हलायची इच्छाच होत नाही, एवढं भारी वाटतंय ना उन्हात थांबल्यानंतर.
धर.
हा, आणि ह्या आमच्या झाडाचे आवळे आहेत, इतके इतके म्हणजे इतके तुरट आहेत की लय लय तुरट आहे, खाऊशीच वाटत नाही.
तुला दोन दो तेरा दोन. अरे ते मोबाईल इकडे.
पण हे मला जबरदस्तीनं खायला लावतात,
तरी पण खावंच लागणार. खा खा, तू सगळ्यांसमोर खा, नाही तर टाकून देशील.
ते तर मी करणारच आहे. हा, लय तुरट, कसं खातात काय माहिती हे. तर हे आहे आमचं प्रोटीन. ती बॉटल त्यांची, ही बॉटल आमची, वाटून घेतलेलं आहे.
आम्ही आमचं आमचं वाटून घेतलेले, आपल्याला तसलं जुळत नाही.
हा, तर आल्या आल्या जिमवरून आल्या आल्या पहिलं पितोय प्रोटीन, आहे ना?
तरी लागलं.
तर it's a protein time. <laughs> Protein वगैरे आम्ही स्टार्टिंगला नव्हतं घेतलं खरं, उशिरानं घेतलं. स्टार्टिंगला महिनाभर नुसती अशी जिम केली, मग ते बोलले की एक्सरसाइज करता तर प्रोटीन गेलं पाहिजे आणि खाण्यातून तेवढं प्रोटीन जाणं शक्य नाही, कारण खूप सारं खावं लागेल, तेवढं डायजेस्ट नाही होणार. त्याच्यामुळं मग प्रोटीनची पावडर घेतली डायरेक्टली. 4 किलोचा डब्बा घेतलाय. किती किलो आहे तो डब्बा आपला?
कुठला? नाही तर 2 किलो.
अच्छा, 2 किलो आहे का? सॉरी. तर 2 किलोचा प्रोटीनचा डब्बा घेतला आणि चॉकलेट फ्लेवर घेतला, जो की माझा फेवरेट आहे. तर आधी प्रोटीन प्यायचं आणि मग त्याच्यानंतर ब्रेकफास्ट.
तर ब्रेकफास्ट काय करणार आहे?
हां, ब्रेकफास्ट काय आहे ते असंच पुढे कंटिन्यू बघा, समजेल.
प्रोटीनचाच ब्रेकफास्ट आहे.
लागते तर बेडवरून खाली उतरावंसं वाटत नाही. आंघोळ झाली माझी, देवपूजा पण झाले करून. आता आम्ही बसलोय ब्रेकफास्टला. तर ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे ते चेक करा.
ब्रेकफास्टमध्ये अशा गोष्टीत म्हणून देवपूजा आधीच करून घेतली.
हां, आधीच करून घेते.
तर नाश्ता.
नाश्ता. तर ह्याच्यात काय काय टाकलंय? काकडी, मटकी, टोमॅटो, कांदा
काकडी आहे, मटकी आहे, त्याच्यानंतर टोमॅटो आहे, थोडासा कांदा आहे, दही आहे आणि मीठ आणि कोथिंबीर थोडीशी चवीसाठी,
आणि 4 अंडी. तर हल्ली आमचा ब्रेकफास्ट असाच असतो, उपीट, पोहे, शिरा, डोसा, इडली.
4 अंडी.
नो, तरी मी इडली डोसा करत असते शंभूसाठी संडेला फक्त, सुट्टीच्या दिवशी. बाकीच्या दिवशी हा ब्रेकफास्ट. आणि आज आहे शुक्रवार, काल गुरुवार होता, तर काल ब्रेकफास्टमध्ये पनीर होतं. हे सॅलड सेम होतं, फक्त अंड्यांच्या ऐवजी पनीर असतं किंवा कधी कधी सोयाबीन असतं.
किंवा मग सोयाबीन.
हा, असं एवढा फरक असतो. सो चला या ब्रेकफास्ट करायला.
या.
<laughs>
हां हां, दाबून.
अंडे लय भारी बनवले.
हा चल ठेव आता, झालं तुझा व्हिडिओ, आता मी खाणार. <laughs> आता उतर.
<laughs>
अंडे लय भारी बनवले ना.
सो आता आमचं दुपारचं जेवायचा टाइम चालू आहे. शंभू आलाय स्कूलवरून, तर शंभूला घेऊनच सोबत जेवतोय. तर दुपारच्या जेवणामधलं बघा, आता तुम्हाला वाटेल की हे काय आहे, तर हे फक्त येल्लो कलरचंच बनवलंय. येल्लो कलरचं म्हणजे फक्त बॉईल चिकन, आणि ते पण तुपात बनवलेलं आहे.
बॉईल चिकन.
त्याला थेंबर पण तेल नाही टाकलेलं, कोणताही मसाला नाही टाकलेला, कोणतंही वाटण नाही घातलेलं, ओनली कांदा वगैरे आपण जे पिवळं सूप बनवतो ना तसंच त्याच्यासोबतच खातोय सध्या. आणि चपाती आम्ही आफ्टर लॉंग टाइम बाद खातोय. ऍक्च्युली सकाळी, हा ऍक्च्युली सकाळी शंभूच्या टिफिनसाठी चपात्या बनवलेल्या, मग एक्स्ट्रा मी लाटून ठेवल्या अशाच, कारण शक्यतो आम्ही भाकरीच खातो.
चपाती नाही खात ऍक्च्युली
दुपारी पण भाकरी, रात्री पण भाकरी आणि भात. चपाती अवॉइड करतोय. चपाती आठवड्यातून एकदाच असते, नेमकं आज चपाती आली आहे. आणि काकडी सूप आणि भात आणि चपाती हा आहे आमचा दुपारचा.
प्रत्येक डाएटमध्ये काय ना काहीतरी प्रोटीन.
हा तर असं हे. आणि व्हेज असेल त्यावेळेला मग पनीर, सोयाबीन, मटकी, कडधान्य असं व्हेजमध्ये आहे ना.
चल चला शेट करा चालू.
सो चला. आणि शंभूने दुपारचं टिफिन राहिलेलं त्याचा, तोच आल्याला खायला घेऊन बसलाय. त्याला दिलेली शेवची भाजी जी की त्याला खूप आवडते आणि मला सुद्धा. सो चला या जेवायला. थांबा थांबा, चालू करू द्या आधी.
ये थांबायचं काय,
तर आता आमचं चालू आहे, ज्या टाईमला तुम्ही लोक चहा पिता किंवा गरम गरम दूध पिता त्या टाईमला आम्ही थंडगार ताक पितोय. ताक, नुसतं ताक फ्रीजमध्ये ठेवलेलं छान थंड झालंय. आणि आता वाजले जवळ 5:30-6 झालेत. शंभू गेला ट्युशनला आणि आता चाललंय आमचं ताक प्यायचा कार्यक्रम, म्हणजे चहा आणि दूध. ह्या दूध पण हल्ली आम्ही घेत नाहीये, दूध डायजेशनला हार्ड जातं आणि ताक असं असतं की डायजेस्ट पटकन होतं, डिटॉक्स होते बॉडी. आणि काय होतं ताकाने?
थंड थंड होत सर.
थंड, हां, हीट राहत नाही. माझ्या शरीरात खूप सारी हीट आहे, त्याच्यामुळे मला कंटिन्यू पिंपल्स, जर असं काय बाई येत असतं. तर ताक कंटिन्यू घेतं, म्हणजे मी उन्हाळा, पावसाळा, हिवाळा प्रत्येक ऋतूत आम्ही ताक पितोच कंपल्सरी रोज. म्हणजे भले दूध आम्ही आठवड्यातून एकदा घेतो पण ताक कंपल्सरी पितो. आणि दूध फक्त घरात शंभू आणि शंभूच पितो, दुसरं कोणच नाही दूध पिणार आहे. शंभूसाठीच दूध घेतलं जातं. तर आता ताक पिल्यानंतर मी तुम्हाला पुढे कंटिन्यू करते, चला. <laughs> सो झालं, आता वाजले जवळपास रात्रीचे 10, 10:30 वाजले असतील आणि आमचं जेवण वगैरे पण झालं रात्रीचं. ॲक्च्युली चिकनचा रस्सा होता, भात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगायची ही गोष्ट की आम्ही वन टाईमला वनच अनाज खातो. म्हणजे जर दुपारी चपाती खाल्ली तर रात्री ओनली भात, दुपारी भाकरी खाल्ली तर रात्री ओनली भात, दुपारी भात खाल्ला तर रात्री ओनली भाकरी. तर सध्या तरी असं चालू आहे. तर चिकनचं सूप वगैरे होतं, भात होता आणि शंभूसाठी बनवलेली अंड्याची पोळी आणि चपाती. तर त्याच्यासाठी फक्त अंड्याची पोळी चपाती होती, आम्ही बाकी भात आणि सूपच खाल्लं. आता तुमचे काही प्रश्न असतील की तुम्हाला काय गरज आहे एक्सरसाइज करायची म्हणा, एवढं सगळं डाएट वगैरे फॉलो करायची, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठली पण गोष्ट गरजेसाठी अजिबात करायची नसती. म्हणजे फिगर वाढवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी असं करायचं नसतं. ते तर आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्थसाठी करणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण हल्ली बघतो की खूप कमी एजमध्ये पण खूप सारे आजार होतात लोकांना. आणि आमचंच म्हटलं ना तर एकच एक्सपिरियन्स आहे तो सांगते. म्हणजे आता जिम लावून जवळपास तिसरा महिना चालू झालाय ना आपला, 3 महिने होत आलेत किंवा तिसरा हा 3 महिने पूर्ण झाले.
3 महिने झाले पूर्ण.
तर त्याच्यामध्ये ह्यांना चिकनगुन्या झालेला. आता चिकनगुन्या हा असा आजार आहे ना की जो 6 महिने राहतोच राहतो, गोळी खावीच लागते चिकनगुन्याचा.
दुखतोच दुखतो.
हा, आणि असं पण नाही की मी हवेत गोळ्या सोडते, ब्लड टेस्ट पण केलेली आम्ही ह्यांची. तर ह्यांना 3 दिवसात हे चिकनगुन्यातनं बरे झाले, टोटली बरे झालेत. म्हणजे ह्याचं हे की चिकनगुन्या कसं तो एकदम असा आवळून धरतो, सकाळी उठलं की ह्यांचं पण अंग वगैरे सुजायचं, डोळे वगैरे पूर्ण लाल लाल दिसायचे. आणि माझी पण सेम कंडिशन झालेली, मी तर दवाखान्याची पायरीच नाही चढली. म्हणजे ह्यांनी ॲटलीस्ट दवाखान्यात जाऊन टेस्ट वगैरे तरी केल्या आणि कळलं चिकनगुन्या. डॉक्टर बोलले आता 6 महिने तर चिकनगुन्या जाणार नाहीये, बरं होतच नाही. पण जिम करून आहे ना मला असं वाटतं की ती एक इम्युनिटी वाढते आपली, मसल्स तर गेन होतात, ताकद वाढते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इम्युनिटी पॉवर पण वाढली आहे, जे की चिकनगुन्या 3 दिवसात पूर्णपणे बरा झाला, कोणताही त्रास होत नाही ह्यांना. आणि मला पण सेम सेम सिमटम्स होते. मागे मी एका ब्लॉगमध्ये पण बोललेले की तोंड वगैरे सुजत होतं, हातपाय सुजलेले आणि जाम जॉईंट जाम दुखत होते, म्हणजे मला झाडू मारताना पण दुखत होतं. माझं पण 2 दिवस मी तर दवाखान्यात गेलेच नाही, मला माहित होतं हा चिकनगुन्या आणि हा फक्त आणि फक्त जिमने किंवा एक्सरसाइजनेच बरा होऊ शकतो. तर दवाखान्यात न जाताच नॉर्मल रेग्युलर, म्हणजे खूप दुखत होता तरी पण तशाच अवस्थेत जर जिम केली ना तर तो चिकनगुन्यावर आपण फाईट करू शकतो, मला तरी असं वाटलं. आणि खरंच झालं तसं, दवाखान्यात मला तर जायची गरजच नाही पडली. सो कोणताही आजार असू द्या, मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकतर आपण राहतो सिटीत, जर गावाकडच्या लोकांचं एक वेगळं असतं की त्यांचं खाणं पिणं शुद्ध झालं, तिथली हवा शुद्ध झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं शेतात ह्याच्यात त्याच्यात जाऊन घरात पण इकडे तिकडे फिरलं तरी एक्सरसाइज होते. आता माझं तर काय झालं, मी दिवसभर कंटिन्यू मोबाईलमध्ये असते, एका जागेवर मी बसले ना बेडवरती तर 2 ते 3 तास अजिबात हलत नाही, बाकी घरातलंच काम करायचं असतं आणि एवढी शात एक्सरसाइज होतच नाही. त्याच्यामुळे एक्सरसाइज करणं खूप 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 महत्त्वाचं झालं आणि खरंच त्याचा म्हणजे इफेक्ट आहे ना इंटरनल बॉडीवरती पण आहे. असं नाही तुम्ही फक्त फिटनेससाठी जर लावत असाल तरी ओके, वजन वाढवायला किंवा कमी करायला. आणि माझं असं झालंय की माझं 2 kg वजन वाढलंय जिमनी, पण त्यांचं असं असतं ना की ज्यांचं वेट खूप कमी आहे ना त्यांच्या मसल्स गेन होतात आणि ज्यांची फॅट आहे ना ते कमी होतं, आहे की नाही हो? हा, तर असं असं आपण ठरवू.
आम्ही फक्त फिट राहण्यासाठी करतोय, वाढवायचं नाही किंवा काय असं काही नाही.
हा, फक्त फिट राहण्यासाठी करतोय. माझं 2 kg वाढलंय, ते एक पहिल्या एका महिन्यातच 2 किलो वाढलं, त्याच्यानंतर 50 वरती आले ना, तर 2 महिने झालं 50 वरतीच आहे, म्हणजे ते कॉन्स्टंट झालं तिथेच की माझ्या फिगरला तेवढं तेवढं वेट पाहिजे होतं असं, त्याच्यानुसार मग ते तेवढंच गेन झालं. आता मी किती काही म्हणजे मी खात तर वेगळं काहीच नाही. सगळ्यात महत्त्वाचं आम्ही झिरो शुगर डाएट करतोय, म्हणजे आम्ही साखरेचा एक कण पण नाही खाते. गावावरून येताना मला सासूबाईंनी लाडू शंकरपाळ्या दिलेल्या, तर त्यातला एक कण पण आम्ही कोणीच खाल्ला नाही. त्याची इतक्या दिवस ठेवून ठेवून शेवट त्याला बुरशी लागली आणि ते टाकून द्यावं लागलं. तेच मला वाईट वाटलं की यार ते टाकून द्यावं लागलं. पण ह्यांचं असं म्हणणं होतं की ते तू खाऊन ते पोटात त्याचे काहीतरी साईड इफेक्ट होण्यापेक्षा तू ते टाकून दिलेलं कधी चांगलं. तर असं झालं. आणि मम्मीने पण दिवाळी दिलेली, असं बरीचशी दिवाळी टाकून द्यावी लागली. मी माझ्या डोक्यात होतं कोणाला तरी गरिबांना देऊन टाकावी, पण माझं हे होतं की आज खाईल उद्या खाईल, थोडं थोडं चान्स भेटेल खायला, पण नाही खाणं म्हणजे माझी पण इच्छा नाही झाली की आपण जर एवढं वर्कआउट करतो, एवढं सगळं करतो, तर कशाला साखर खायची. चहाचा तर थेंबाचा विषयच येत नाही. त्यातनं आम्ही सगळे टोटल गोष्टी म्हणजे श्रीखंड झालं, खीर झालं, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आम्ही रेग्युलर पापड तळून खायचो, ते जवळपास बंदच केलंय.
चल लवकर मम्मी.
यावर बाबा झोप आली.
आणि हो शंभू, तर अशा सगळ्या म्हणजे तेलकट पूर्णपणे बंद केलंय, मैद्याचं काही सुद्धा खात नाही, साखर थोडी पण खात नाही, किंचित सुद्धा साखर नाही. म्हणजे इव्हन आईस्क्रीमचं असं होतं ना, मला उन्हाळा पावसाळा हिवाळा रोज रात्री आईस्क्रीम खाणार म्हणजे खाणार, है ना रे शंभू?
असं होतं.
हा रोज हा, पण आता टोटली बंद, आईस्क्रीम हा विषयच नाही राहिला आमच्या डिक्शनरी.
पण बंद.
म्हणजे म्हणजे एवढं कंट्रोल केलंय ना प्रत्येक गोष्टीवरती, खूप सारं कंट्रोल झालंय. आणि ऑइल पण खूप कमी, म्हणजे महिन्यात एखादा किलो ऑइल फक्त जात आहे तिघांच्या मिळून शरीरात, असं तेवढंच. तर एवढं कंट्रोल केलंय. तर हे आहे माझं डाएट, हे आहे आमचं डेली रुटीन. आणि राहिला प्रश्न फिगरचा, तर माझ्या फिगरमध्ये खूप जास्त चेंजेस नाही होत, कारण म्हणतात ना की अंगवटा असतो एक प्रकारचा, तर तसं पण म्हणता येईल की तसं पण आहे. तरी पण मला अजून थोडंसं बारीक व्हायचं, म्हणजे पोट वगैरे थोडं फ्लॅट करायचं आहे. आणि ते तर आहेच एक्सरसाइजचा विषय. तर जिम तर मला हे जबरदस्तीने घेऊन जातात खरं तर, जिमला मला काही इंटरेस्ट नाही जिम बिम करण्यात, पण हे मला म्हणतात की नाही चल म्हणून. सो आता बघूयात, 6 महिन्याचं तरी आम्ही पेमेंट केलं तिथं, 6 महिने जातोय का कसं ते आता पुढे तुम्हाला समजेलच की किती दिवस जिम करतोय. पण जिमचा एक चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट आलाय, जो की आजारांवरती मात करण्यासाठी आहे की नाही. सर्दी झाली तरी पण, सर्दी पण झाली ना तर सर्दी एका दिवसात दुसऱ्या दिवशी गायबच होऊन जाते, गोळी खायची गरज पडत नाही, काहीच नाही, म्हणजे इम्युनिटी एवढी वाढलेली आहे असं.
इम्युनिटी वाढते.
सो चला आता खूप झाली बडबड, तर तुम्हाला फायनली आमचा डाएट प्लॅन कळला, सगळं कळलं. सॅलडवरती आणि कडधान्यांवरती पण जोर आहे भरपूर सारा. आता मार्गशीर्ष येतोय, सो पनीर, सोयाबीन, कडधान्य ह्याच गोष्टी खायच्यात, बिना तेलाच्या खायच्यात. हेच शंभू म्हणते अगं बास ना झोप आली शंभुडीला. <laughs> आणि हा बिचारा पण खूप दमतो, ह्याचं स्कूल, अकॅडमी, ट्युशन होऊन तो आत्ताशी कुठं फ्री होतो आणि झोपतो, असा विषय. सो चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा.
चल.
नेहमीप्रमाणे ह्या पण ब्लॉगला खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye. शिमुडी बाय तर कर.
Bye bye.
<laughs>